सर, माझा एक प्रश्न आहे, अव्ययीभाव समास कसा ओळखावा?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या मुलाने प्रश्न विचारला की सर अव्ययीभाव समास कसा ओळखावा? लक्षात घ्या, पुन्हा आयुष्यामध्ये तुम्हाला अव्ययीभाव समास शिकण्याची गरज नाही. काय लक्षात ठेवायचं आहे? आ यथा प्रति हे संस्कृत उपसर्ग लागून तयार झालेला शब्द अव्ययीभाव समासाचं उदाहरण असतो. म्हणजे आ यथा प्रति या अक्षराने सुरू झालेला शब्द कशाचं उदाहरण? अव्ययीभाव समासाचं उदाहरण. दुसरं लक्षात घ्यायचं, हर बर दर बिन बेला गैर बे फारसी उपसर्ग. हर बर दर बिन बेला गैर बे, हर बर दर बिन बेला गैर बे हे फारसी उपसर्ग लागून तयार झालेला शब्द अव्ययीभाव समासाचं उदाहरण असणार. आणि मराठी शब्दाची दुरुक्ती होणे म्हणजे तो शब्द पुन्हा येणे, जसे की घरोघरी, दारोदारी, क्षणोक्षणी, पावलोपावली, पानोपाणी असे शब्द आले की काय म्हणायचं? अव्ययीभाव समास. आलंय का लक्षात?